नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरीनी पण ते बिस्किट खाल्लेलं राहतं. मंजिरीला ते बिस्किट खाऊन काही पण एक झालेलं नसतं. मंजिरी म्हणते मीराला, आता मी हे बिस्किट खाल्लंय, मला काही पण एक झालं नाहीये. आता अटीनुसार तुला हे घर सोडून जावं लागेल. मी तुला पहिलेच म्हटले होते, जर का मायाने वेदाला विष खाऊ घातलेलं असेल तर हे घर मायाला सोडावं लागेल. जर का तू खोटं बोलत असशील तर हे घर तुला सोडावं लागेल. आता सगळ्यांसमोर सगळं सत्य आलंय, तू खोटं बोलत होती, मायाने अजिबातच वेदाला विष खाऊ घातलं नाहीये, आता हे घर तुला सोडावं लागेल. ते ऐकून त्या मीराला तर एकदम मोठा शॉक लागतो. मीराच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. मीराला काय करावं काही नाही काही एक सुचत नाही. पण मीराला 100% खात्री राहते वेदाने विष खाल्लेलं आहे, पण वेदाला काही एक झालं नाही. ते बघून मीराला ते एकदम मोठा धक्का लागतो. मीरा लगेचच म्हणते, वेदा बाळा खरंच तुला काही एक झालं नाही का? वेदा म्हणते, आई मला काही एक झालं नाही, ते सगळं सोड, आता मी पण तुझ्यासोबत हे घर सोडून जाणार आहे. ते बघून तर त्या मंजिरीला एकदम मोठा शॉक लागतो, कारण की मंजिरीला त्या वेदाला अजिबातच घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नसतं. मंजिरीनी पण त्या वेदाला जिवंत केलेलं राहतं. आता मंजिरीला एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरीला काय करावं काही एक सुचत नसतं. आता मंजिरी विचार करू लागत असते, मी मीराला अडवू का? जर का मीराला मी अडवलं तरच ही वेदा या घरात थांबेल, जर का मी मीराला अडवलं नाही तर ही वेदा हे घर सोडून चाललं जाईल. आता वेदा पण वरती जाते, तिचे कपडे घेऊन येते, ती बाहुली घेऊन येते आणि म्हणते, चल आई आपण घर सोडून जाऊ, मी पण तुझ्यासोबत हे घर सोडून जाणार आहे. आता वेदा पण मीराचा हात धरून ते घर सोडून बाहेर जाणारच राहते. तेवढ्यात आता अथर्व पण मीराला थांबवणार आहे. अथर्व म्हणतो, मीरा थांबतो, हे घर सोडायची अजिबातच गरज नाहीये. आणि आता मंजिरी पण पहिल्यांदाच प्रेक्षकांनो मीराला अडवणार आहे. मंजिरी म्हणते, थांब, जाऊ दे, झालं गेलं ते विसरून जा, तुला हे घर सोडायची अजिबातच गरज नाहीये. मंजिरी पण मीराला हे घर सोडून जाण्यापासून अडवणार राहते, कारण की मंजिरीला वेदाला अजिबातच घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नसतं, कारण की वेदा हे घर सोडून जाणार राहते जर का मीरा हे घर सोडून गेली तर. वेदासाठी खास ही मंजिरी त्या मीराला अडवते. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळते. आता या मालिकेमध्ये नेमका पुढे काय ट्विस्ट येईल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुला जपणार या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.